नाशिक शहर नोटांच्या छपाईसाठी जगभर प्रसिद्ध आहे. मात्र येथे काही जणांनी बनावट नोटांची छपाई सुरू केल्याचे आढळले आहे. या नोटा वितरित करणारे पोलिसांच्या हाती लागले. यासंदर्भात अंबड पोलिसांना बनावट नोटांचे रॅकेट उघड करण्यात यश आले आहे. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस निरीक्षक शेखर देशमुख आणि दिलीप ठाकूर यांच्या तपास पथकाने हा गुन्हा उघडकीस आणला आहे. या संदर्भात पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला असून 4 जणांना अटक करण्यात आली आहे. एक व्यक्ती 15,000 रुपयांच्या 500 रुपयांच्या बनावट नोटा विक्री करण्यासाठी सिडको येथे येत असल्याची माहिती दिली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी माऊली लॉन्स येथील जगदंबा वडापाव स्टॉलवर एक व्यक्ती आली. अशोक अण्णा पगार असं त्या व्यक्तीचं नाव असून पगार याच्याकडे 500 रुपयांच्या 30 बनावट नोटा आढळल्या. त्यामुळे त्याला अटक करण्यात आली. संशयित पगार याची चौकशी केली असता तो सिन्नर येथील रहिवासी आढळला. नवी मुंबई येथील हेमंत कोल्हे तसेच नंदकुमार तुकाराम मुरकुटे सिन्नर आणि भानुदास वाघ नांदूर शिंगोटे सिन्नर हे तिघे स्कॅनर आणि प्रिंटरच्या मदतीने 500 रुपयांच्या बनावट नोटा तयार करीत असल्याचे आढळले. त्यामुळे या सर्व जणांना पोलिसांनी अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सध्या अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून किती नोटांची छपाई झाली आहे, किती नोटा वितरित करण्यात आल्या, आरोपींचा कोणाशी संबंध आहे, यामध्ये राजकीय नेते अथवा अन्य रॅकेट तर नाही याचा शोध घेतला जात आहे. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.